आज जालना जिल्ह्यातील जे उमेदवार आहेत, काल त्यांचं मतपेटीमध्ये त्यांचं मत म्हणजे हे झालेलं आहे, बंद झालेलं आहे. आज आपण ते जाणून घेणार आहोत. आपल्यामध्ये माजी आरोग्यमंत्री राजेशभाई टोपे आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. भैयासाहेब, मला हे सांगा, जर उद्या पंचवीस तारखेला या ठिकाणी सरकार स्थापना होणं गरजेचं आहे, परंतु जर सरकार स्थापन झालं नाही किंवा कोणालाही जर स्पष्ट बहुमत मिळालं नाही, त्यातून काय होऊ शकतं?
बोला, सरकार स्थापनच होणार आहे, दुसरा काहीच विषय नाही.
ते कोणाच होणार आहे म्हणून?
सरकार महाविकास आघाडीच होणार, दुसरं कोणाच होणार आहे?
पण जर समजा
पण जर नाही, होणारच आहे, शं एक हजार टक्के होणारच आहे.
पुढे काय होऊ शकतं? भैया भैयासाहेब म्हणतात की राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन होणार आहे, यातील मात्र शंका नाही.
गणपतीच्या चरणावर येत.
आम्हाला त्यांनी बोलण्याचं म्हणजे बंधन घातले, शुभ बोला असं म्हटले, हरकत नाही. पण आमचा असा मुद्दा होता, जर तरचा विषय काय सांगणार ना तुम्ही?
नाही, महाविकास आघाडीचं सरकार होणार. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे राहुलजी गांधी हे तिघं बसून महा शंभर टक्के महाविकास आघाडीचं सरकार बनणार.
अगदी बरोबर आहे का
अण्णाजी बोलले.
अण्णा? बोलतात बरोबर आहे का?
नाही, खरं आहे ते. भैया साहेबच्या नेतृत्वामध्ये तीनों आमदार होणार आहे और शंभर टक्के महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये येणार आहे.
ब्रह्म विष्णू महेश, ब्रह्म विष्णू महेश,
हा, बरोबर माहित. हा, तीनों तीनों सभा.
तिघा सोबत येणार आहे. अगदी या ठिकाणी बबलू सेठनं सांगितलंय की ब्रह्मा विष्णू महेश तिघ जण आम्ही निवडून येणार आहे, यात मात्र शंका नाही.
ब्रह्म विष्णू महेश आहे.
भैया साहेबांचं खरं या ठिकाणी नेतृत्व आहे आणि नेतृत्व निवडून येणार आहेत. बरोबर आहे का
निश्चित प्रकारे तिघही निवडून येणार, काहीच अडचण नाही. आणि आमचं सगळेजण सरकारमध्ये निश्चित प्रकारे चांगल्या पद्धतीनं काम करणार.
अण्णा? मला सांगा, जर महाविकास सरकार आलं, भैयासाहेब पुन्हा मंत्रिपदी होते का?
शंभर टक्के कॅबिनेट मंत्री आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहू. आणि ही लढाई जी झालेली ती धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई तिन्ही मतदारसंघात झालेली आहे.
अगदी बरोबर, बरोबर आहे.
एकदम धनशक्ती विरुद्ध जनशक्ती एवढाच विषय झालेला आहे, बाकी काय विषय नाही. आणि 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 यात जनशक्ती विजय होणार.
या ठिकाणी अण्णा,
विजय होणार.
क्या बात आहे. या ठिकाणी त्यांनी सांगितलं की जनशक्तीवर जनशक्तीने हा कौल दिलेला आहे, आम्ही पुन्हा ते आमदार होणार आहे आणि भैयासाहेब परत मंत्री होणार आहेत. धन्यवाद.